The Daily Update News. वैद्यकीय चाचण्या मोफत करा, गुरुदेव युवा संघाची वैद्यकीय मंत्र्यांकडे मागणी. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी संजीवन ठरत असलेल्या शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय चाचण्या पूर्णपणे मोफत करण्यात याव्यात. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सेवेत यावे. रुग्णालयातील छुपा भ्रष्टाचार पुढे येऊन रुग्णालय प्रशासनात पारदर्शकता यावी या मागणीसाठी गुरुदेव संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी थेट वैद्यकीय मंत्र्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवारांचं कक्ष गाठलं. या ठिकाणी त्यांनी त्यांच्या मुख्य सचिवांची भेट घेत त्यांच्यापुढे निवेदनातून ही मागणी केली. याशिवाय भेटलेल्या वेळेचा सदुपयोग करत जिल्हा रुग्णालयातील एकूण वस्तुस्थिती त्यांच्या लक्षात आणून दिली. यावर लवकरच आपणास सकारात्मक परिणाम दिसतील अशी ग्वाही सचिवांनी दिली आहे. श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालयात जिल्हाभरातून दर दिवशी हजारो रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. या ठिकाणी येणाऱ्या बहुतांश रुग्णांना वैद्यकीय चाचणी करण्यासोबत औषधे घेणं सुद्धा अडचणीचं असतं. त्यांची ही आर्थिक कोंडी लक्षात घेता वैद्यकीय चाचण्या पूर्णपणे मोफत करून औषधं सुद्धा मोफत वितरित केली जावी यांसह अन्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी थेट मंत्रालय गाठलं. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच वैद्यकीय मंत्र्यांच्या मुख्य सचिवांची भेट घेऊन त्यांच्यापुढे या मागणीची आवश्यकता विशद केली. शासन निर्णय दोन हजार सतरा पासून वैद्यकीय चाचण्यांमध्ये फेरबदल करण्यात आलाय. काही चाचण्या महाग झाल्या असून या मागासलेल्या घटकाला शुल्क भरून करणं शक्य होत नाही. याबाबत गुरुदेव संघाचे गेडाम यांनी गोपनीय पद्धतीनं अमरावती येथील जिल्हा रुग्णालयाची पाहणी केली. त्या ठिकाणी अंत्योदयाचे किंवा दारिद्र्य रेषेचे कार्ड असणाऱ्यांची मोफत चाचणी केली जाते. या धर्तीवर यवतमाळ इथं सुद्धा याच धर्तीनं सर्व चाचण्या मोफत केल्या जाव्यात अशी मागणी गेडाम यांनी लावून धरली आहे. बालरोग, अस्थिरोग, स्त्री प्रसूतीशास्त्र, सामान्य तसेच शस्त्रक्रियेच्या बाबतीत वेगवेगळ्या चाचण्या करणं अनिवार्य असतं, परंतु गोरगरिबांच्या खिशात या चाचण्या करण्यासाठी सुद्धा पैसे राहत नाहीत. त्यामुळे त्यांच्या या परिस्थितीचा विचार करून शासनानं या सर्व चाचण्या मोफत करून रुग्णसेवेला अधिक वृद्धिंगत करावं अशी मागणी गेडाम यांनी वैद्यकीय मंत्र्यांकडे केली आहे. गुरुदेव युवा संघाकडून जिल्हा रुग्णालयाचा नियमित पाठपुरावा केला जातो. या ठिकाणी असणाऱ्या विविध शासकीय सुविधा गरीब रुग्णांपर्यंत पोहोचाव्यात, रुग्णसेवा सुरळीत व्हावी, याशिवाय डॉक्टर तसेच कर्मचाऱ्यांवर ताण कमी यावा यासाठी गेडाम हे सतत प्रयत्नशील असतात. या ठिकाणी येणाऱ्या गरजू रुग्णांवर प्राधान्यानं उपचार व्हावे, त्यांच्याशी सौजन्यानं व्यवहार व्हावा अशी अपेक्षा गेडाम यांची असते. रुग्णालयातील अंतर्गत कामकाज असो की अधिष्ठाता यांच्या गैरप्रकारावर सुद्धा वेडा आवाज उठवायला मागे पुढे पाहत नाही. शासकीय रुग्णालयातील भोजन भ्रष्टाचाराचा मुद्दा देखील त्यांनीच पुढे आणला. आता वैद्यकीय चाचण्या मोफत करून अन्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी त्यांनी वैद्यकीय मंत्र्यांचे दारं ठोठावले.
यवतमाळ जिल्हा हा आदिवासी तसेच मागासलेला असल्याने ही मागणी रास्त असून यावर शासनानं तातडीनं विचार करावा अशी मागणी गेडाम यांची आहे. यावेळी गुरुदेव युवा संघाचे उपाध्यक्ष भाऊराव वासनिक, प्रतिनिधी श्याम बनसोड.
नमस्कार, जय गुरुदेव. वैद्यकीय चाचण्या यवतमाळ जिल्ह्यातल्या मोफत करा यासाठी हसन मुश्रीफ साहेब वैद्यकीय मंत्री यांना निवेदन देण्यात आलं. यवतमाळ जे शासकीय रुग्णालय आहे हे दवाखाना पहिलेच आजारी झाला आहे, काहून का यावर जे अधिष्ठाता आहे यांचं जाणीवपूर्वक नागरिकाच्या आरोग्याशी काहीच घेणं देणं नाही आहे. त्या शासकीय रुग्णालयामध्ये सव्वाच्या सव्वा एम आर एच्या नावावर गरिबाशी दोन हजार रुपये लूट केल्या जात आहे. त्यासाठी एक्सरेचे पैसे घेतल्या जाते. ग गरिबांना जे रुग्ण येते सोळा तालुक्यातून त्यांना निष्कृष्ट प पद्धतीचे भो भोजन मिळत आहे व शासकीय रुग्णालयामध्ये सुपर फॅसिलिटी हॉस्पिटल बनलं आहे, परंतु अद्यापही ते सज्ज झाले नाही. त्यामुळे नागरिकांना नागपूर, मुंबई इकडं जावं लागत आहे. हे फक्त नावासाठी सुपर फॅसिलिटी हॉस्पिटल आहे. आणि जे शासकीय रुग्णालय आहे यामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये जे सिनियर डॉक्टर आहे यांचे खाजगी दवाखाने जाग्या जाग्यावर आहे आणि त्यांचा गरिबाची लूट सुरू आहे. यासाठी एक तर त्यांनी खाजगी नोकरी करा या आपला शासकीय रुग्णालयात तो पगार घेत आहे ना इमानदारीने. त्यासाठी वैद्यकीय मंत्री यांच्या लक्षात आणून दिलं आहे, काऊन का एकही डॉक्टर शासकीय रुग्णालयात राहत नाही. जे शिकाऊ उमेदवार राहते ते गरिबाचा इलाज करते, परंतु हे जे खाज खाजगी दवाखाने चालवते डॉक्टर लोक हे फक्त आपलं घर भरत आहे, इकडं गरिबाची लूट करताय, एकीकडं शासकीय रुग्णालयातला पगार घेत आहे. यासाठी कुठे ना कुठे थांबायला पाहिजे. यासाठी जी जे शासकीय रुग्णालयात सर्व गरिबाला सुविधा मिळाल्या पाहिजेत. तसेच कित्येक वर्षापासून दिव्यांगासाठी यू आय डी केंद्र त्या कार्यालयावर खोला म्हणतो, परंतु दिव्यांगांची हेळसांड होत आहे. दिव्यांगाला चारशे पाचशे रुपये हे खर्च केल्या जात आहे आणि त्यासाठी केंद्रावरून त्वरित यू आय डी केंद्र खोलण्यात यावी ही आमची गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. आणि वै वैद्यकीय मंत्री यांनी सकारात्मक निर्णय दिला आहे, त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातले त्वरित प्रश्न सुटले नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाणार, याची वैद्यकीय मंत्री साहेबांनी दखल घे घेण्यात यावे आणि अधिष्ठाता यांची त्वरित यवतमाळ जिल्ह्यातून गडचिरोली इथं बदली करण्यात यावी ही आमची मागणी आहे. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.